श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता शहरातील पंधरा चारी या परिसरात गेल्या दोन महिन्यांपूर्वी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. मात्र दोन महिन्यापासून बिबट्याचा वावर पूर्णपणे कमी झाला होता. काल रात्री पंधरा चारी रोडलगत असलेल्या दत्तू रंभाजी मंडलिक यांच्या म्हशीच्या पारड्यावर बिबट्याने हल्ला केला व तिला ठार केलं. आज सकाळी गोष्ट समजताच मंडलिक यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलं असता वन विभागाचे अधिकारी साखरे यांनी या घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला. या परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्या नाहीसा झाला होता. मात्र काल बिबट्या अचानक दिसला व एका म्हशीच्या पिल्लाचे शिकार केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. यावेळी मंडलिक म्हणाले की बिबट्या पंधराचारी परिसरात अनेक दिवसांपासून आढळतोय आणि घरात बांधलेलं म्हशीचं पिल्लू बिबट्याने बाहेर ओढत फस्त केलं. या घटनेची शासनाने दखल घ्यावी व वन विभागाने मदत करावी व तातडीने पिंजरा लावावा व त्या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी मंडलिक व परिसरातील नागरिकांनी केली.
नसताना रात्रीच्या वेळेस बिबट्या आला आणि बाहेर ओढून मारले गेले. सकाळी आल्यानंतर मी बघितलं तर वासरू मेलेलं होतं. मग नंतर मी सगळ्यांना बोलवलं आणि दाखवलं. गावात जाऊन बरीचशी जणांना भेटले आणि त्याच्यावर विलाज करायला सांगितलं.
दत्तू राबाजी मंडली, राहणार पंधरा चारी एरियात चितळी रोड. तर अनेक दिवसापासून बिबट्या इथं वावरतो, शिवाला वड्याला येत राहतो. तो रात्री आला आणि रात्री अंधाराची हे घेतलं सहारा घेऊन बिबट्याने ना माझी पाळली ही घरातून ओढून खाली. तर नगरपालिकेला मी बोललो होतो दोनदा तीनदा की बुवा ते लाईटची थोडी व्यवस्था करा, पण नगरपालिकेने हलगजरीपणा केला, कारण मी इथं राहायला नसल्यामुळं. परंतु माझं असं म्हणणं आहे की जाणार येणार पब्लिकला सुद्धा ह्यो प्रकार होऊ शकतो किंवा प्रसंग वाढू शकतो. त्यामुळं नगरपालिकेने शासनाने लवकर दक्षता घ्यावी. वन अधिकारी पण साहेब आलेले आहे, पंचनामा त्यांनी केलेला आहे, तरी माझ्यावाली भरपाई वगैरे करावा शासनाने, अशी विनंती करतो मी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.